ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जबरी चोरी, घरफोडी, अत्याचार असे गंभीर गुन्हे दाखल झालेले दीपक मोहन जाधव, वय 25, राहणार सलगर वस्ती, सचिन कल्लप्पा वनमाने, वय 27, राहणार कल्याणनगर 3, जुळे सोलापूर व कपिल ज्ञानेश्वर भांडेकर, वय 27, राहणार वडार गल्ली, बुधवार पेठ या तीन आरोपी व मंगळसूत्र चोरी करणारी, नागरिकांचे पाकिट मारणारी महिला फरजाना अब्बास शेख, वय 42, राहणार गोदुताई विडी घरकुल हिला सोलापूर व धाराशिव मधून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आले आहे. तडीपार दीपक जाधव याच्यावर महिला अत्याचार, जबरी चोरी करणे यासारखे गंभीर गुन्हे सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल आहेत. सचिन वनमाने याच्यावर घरफोडी करणे, घातक शस्त्र जवळ बाळगून दहशत निर्माण करणे यासारखे गंभीर गुन्हे विजापूर नाका पोलीस ठाण्यात व कपिल भांडेकर याच्यावर सामान्य नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणे, जबरी चोरी करणे, खंडणीचे मागणे यासारखे गुन्हे फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. यामुळे तडीपार प्रस्ताव पाठवण्यात आला होता. तडीपार झालेली महिला फरजाना शेख ही 2024 व 2025 या कालावधीमध्ये महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणे, सामान्य नागरिकांचे पाकिट मारणे यासारखे गुन्हे सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल आहेत. यामुळे वरील चारही आरोपींना तडीपार करण्यात आले आहे.